मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कळवण उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा समायोजनेसाठी बेमुदत आंदोलन.
जिल्हा रुग्णालयामधून बोलतोय.
जनराज्य न्यूज नेटवर्क प्रकाश बस्ते, कळवण. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कळवण उपजिल्हा रुग्णालयातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांचा बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पदावर काम करीत आहोत. दिनांक 14/3/2024 रोजी राष्ट्रीय अभियान कर्मचारी यांना निमित्त समावेशन करण्यासाठी शासन निर्णय निर्माण निर्गमित झाला आहे. सव्वा वर्ष कालावधी होऊनही अंमलबजावणी होत नसल्याने तसेच मानधनवाढ, बदली धोरण होत नसल्याने संघटना शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री यांची भेट घेऊन 8 व 10 जुलै 2025 रोजी समायोजन प्रक्रिया व विविध मागणीबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने महाराष्ट्रातील सर्व रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा दिला असून त्याचाच एक भाग कळवण उपजिल्हा रुग्णालयातही सुरू करण्यात आले आहे. यावेळी अर्चना पवार, सविता नंदन, तनुजा बोरसे, डॉक्टर हेमंत पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी सरला अहिरे, स्नेहल जाचक, अश्विनी रौंदळ, कविता वाघ, सुनंदा गावित, पूनम भोये, मोनिका अहिरे, उर्मिला कोकणी, उषा गावित, डॉक्टर मनोज सूर्यवंशी, अमोल चौरे, दीप्ती खांडवे आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शासन विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
न्याय द्या, न्याय द्या, मुख्यमंत्री न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, आरोग्यमंत्री न्याय द्या. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. विजय असो. न्याय नाही तर मतदान नाही, न्याय नाही तर.
नमस्कार, मी डॉक्टर हेमंत पाटील बोलतो आहे, कळवण उपजिल्हा रुग्णालय. आम्ही जवळजवळ 19 तारखेपासून संपावर उतरलेलो आहोत सर्व कर्मचारी. <clears throat> तर आम्ही शासनाला जवळजवळ म्हणजे 10 वर्षापेक्षा जास्त आमची सेवा झालेली आहे. <clears throat> तरी शासनाला एकच विनंती आहे की जे GR निघालेला आहे त्या GRची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि आमचं समायोजन करण्यात यावं.
एका बाजूला जर सरकार लाडकी बहीण योजना काढते तर मग आम्ही काय सावत्र बहिणी एका सरांना आमच्यासाठी पण मंत्रींनी हे करावं तर द्यावं. आणि जे कोर्टाने GR काढले.
स्किप करा, नवीन स्किप करून घे.
ज्या महिलांना रोजगार नाही, घरी राहणाऱ्या महिलांना, त्या महिलांसाठी शासनाने इतका मोठा विचार केला की त्यांना काहीतरी रोजगार मिळायला पाहिजे, म्हणून शासनाने जो काही 1500 रुपये महिना आहे तर त्या महिलांसाठी चालू केला आहे, म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि मग त्या घरी राहणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना हा लाभ देत आहेत महिन्याला. आणि मग आम्ही एवढं जीवाची तळमळ करून, जीवाची पर्वा न करता जे काम करतो, तरी आम्हाला जो आमचा स्वतःचा जो हक्क आहे तो हक्क मिळण्यासाठी आम्ही लढतोय आणि तो शासन आम्हाला तो हक्क देत नाही, यासाठीच आम्ही बेमुदत संपासाठी बसलेलो आहोत. आणि एक दुसरी मागणी म्हणजे आम्ही जीवाची पर्वा न करता, म्हणजे कुठे काही आमचा अपघात झाला, काही झालं, निधन झालं, तर आमच्या परिवारासाठी जो काही लाभ मिळाला पाहिजे, तो विमा, ते विमा कवच, त्यासाठी पण आम्ही लढत आहोत. तो PF हा तो आम्हाला लागू झाला पाहिजे. आमच्यातल्या काही कर्मचाऱ्यांना तो PF सुद्धा लागू नाहीये. आणि आम्हाला जे काही म्हणजे दर वर्षाला आमचं ऑर्डर संपल्यानंतर आम्हाला ते एक बॉन्ड करायचा, 100 रुपयाचा बॉन्ड पेपर घ्यायचा, त्याच्यावरती माहिती भरायची आणि ते भरून आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ऑर्डर मिळत असते. वर्षभरात ते आम्ही ऑर्डर बॉन्ड करत नाही तोपर्यंत आमचं काम कोण कसं करतंय हे सरकार तर काही बघत नाही. फक्त आम्हाला म्हणतात की काम झालं पाहिजे, बॉन्डच्या वेळेस आम्हाला एक्सलेंट झालं पाहिजे, आउटस्टँडिंग आलं पाहिजे, तरच आम्हाला ती पेमेंट वाढमध्ये 5% वाढ मिळत असते. तसं न होता आम्हाला सरसकट सर्वांना जो काही लाभ आहे तो समायोजन ते आमचं झालं पाहिजे, नाहीतर समान काम समान वेतन हे आम्हाला.
मी अर्चना पवार, उपजिल्हा रुग्णालय कळवण, कंत्राटी कर्मचारी. मला एवढं सांगायचं सरकारला, ज्याप्रमाणे माझ्या बंधू भगिनींनी सांगितलं की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना जशी चालू झाली, तुम्ही लाडक्या बहिणीला घरी बसून त्यांना 1500, 3000, 3500, त्याचं 7000 जर वाढवतायत, जर आमच्या भगिनी इथे वॉर्डमध्ये जीवाची पर्वा न करता कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतायत, कोविड काळात पण त्यांनी कामं केली, त्यांची जीवाची पर्वा न करता त्या जर काम करतायत आणि त्यांना पगार तुम्ही फक्त 10,000 15,000 असं पेमेंट देतात, ते पण तुम्ही वेळेवर देत नाही, ते पण वेळेवर देत नाही, ते पण 4-4 महिन्यानंतर पेमेंट देतात. अजून सांगतात तुम्हाला मानधन नाही, तुम्हाला वरून अजून ग्रँट नाही. ही कुठली भाषा झाली सरकारची? सरकारला जेव्हा खुर्चीवर बसायचं असतं तेव्हा सरकार मतदान मागत आमच्याकडे येतो आणि एकदा खुर्चीवर बसला का सरकार फिरून बघत नाही. अशा सरकारचा करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचा करायचं काय? खाली डोकं वरती पाय. माझी सरकारकडे एवढीच विनंती आहे, जो आमचा GR काढलाय त्या GR ची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी, आमच्या मागण्या पूर्ण घ्याव्या. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आमचा संप मागे होणार नाही.